एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगर शहरात बेकायदेशीर अतिक्रमण आणि कर थकबाकीदारांवर महापालिकेने आता धडक मोहीम सुरू केली. याचाच एक भाग म्हणून कॅम्प नंबर एक येथील टेलिफोन एक्सचेंज समोर लाखोंची थकबाकी असलेल्या जमिनीवर मनपाने जोरदार कारवाई करत अनधिकृत झोपड्या जमीनदोस्त केल्यात आणि संपूर्ण जागा ताब्यात घेतली. ही कारवाई महापालिकेच्या कर विभागाच्या प्रमुख नीलम कदम यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. सदर जागा खाजगी मालकीची असून संबंधित मालकाने मालमत्ता कराची थकबाकी रक्कम न भरल्याने अखेर मनपाने कायदेशीर कारवाईचा मार्ग स्वीकारला. या कारवाई दरम्यान नोडल अधिकारी गणेश शिंपी, सचिन वानखेडे आणि अनधिकृत बांधकाम विभागाचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महापालिका अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार या जमिनीच्या मालकाला सप्टेंबर महिन्यातच नोटीस पाठवण्यात आली होती. यामध्ये ठराविक मुदतीत कर भरण्याचा इशारा देण्यात आला होता. मात्र निर्धारित कालावधीत कुठलाही प्रतिसाद न आल्याने सात डिसेंबर रोजी महापालिकेने ही जमीन अधिकृतपणे ताब्यात घेतली होती. मात्र पुन्हा त्यावर झोपड्या बांधून अतिक्रमण करण्यात आले होते. अखेर आज बंदोबस्तात झोपड्यांवर तोडक कारवाई करण्यात आली. आता महापालिका या जागेचा लिलाव करणार आहे, ज्यामुळे थकबाकी वसूल केली जाईल. तसेच या जमिनीवर अनधिकृत झोपड्या उभारणारे कोण होते आणि त्याच्या मागे कोणते गट कार्यरत होते याचा तपास सुरू करण्यात आला आहे.
हा जो एक सदरचा भूखंड आहे, हा जो अनधिकृत बांधकाम विभागामार्फत त्याच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. ॲक्च्युली सप्टेंबरमध्ये त्याला वॉरंट देण्यात आलेला आहे थकबाकी असल्यामुळे, मालमत्ता कराचा त्यांनी भरणा केला नसल्यामुळे. त्याच्यानंतर तरी देखील त्यांनी भरणा केला नाही, त्यामुळे आपण सात बारा सात डिसेंबर दोन हजार चोवीसला आपण सदर भूखंडाची अटॅचमेंट केलेली आहे, महापालिकेच्या ताब्यात घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर आता लिलावाची प्रक्रिया आपण सुरू करणार आहोत. त्या अनुषंगाने आपण पाहण्यात आलं तर तिथे परत झोपड्या आपण बांधलेल्या आहेत, तिथे अनधिकृत झोपड्या झालेल्या आहेत. त्या अनुषंगाने आपण अनधिकृत बांधकाम विभागाकडे आपण पत्रव्यवहार केला होता आणि त्या अनुषंगाने अनधिकृत बांधकाम विभाग आणि मालमत्ता कर विभाग यांच्यामार्फत संयुक्तिक आज कारवाई करण्यात आलेली आहे.
अ, उल्हासनगर महापालिका प्रभाग समिती एकच्या हद्दीत एक रिकामा भूखंड आहे टेलिफोन एक्सचेंजच्या समोर. अ, त्या भूखंडाचे जे धारक आहेत त्यांनी महापालिकेच्या मालमत्ता कराचा भरणा केलेला नाही, त्यामुळे तो भूखंड मालमत्ता कर विभागाने अटकावणी केलेला आहे. तर मालमत्ता कर विभागाने सदर भू- भूखंडाची अटकावणी केल्यानंतर सदर ठिकाणी झोपड्या बांधण्यात येत असल्याचे निदर्शन आले. जागा बळकवण्याचा प्रकार चालू होता, त्यामुळे ते मालमत्ता कर विभागाने आमच्या निदर्शनास आणून दिले. त्यामुळे आज त्या ठिकाणी ज्या नव्याने दोन झोपड्या बांधल्या होत्या तोडण्यात आल्या. तसेच अजूनही त्या ठिकाणी झोपड्या आहेत, त्यांची नावं घेऊन ती कोण कोणी बांधल्यात, कधी बांधल्यात त्याची चौकशी करण्यात येत आहे आणि त्याच्यावर पण पुढे नियमानुसार कारवाई करण्यात येईल.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.